सोलर सिस्टमचे प्रकार लक्षात घ्या मित्रांनो, मुख्यतः दोन प्रकार आहेत. फर्स्ट आहे ऑन ग्रीड, दुसरा आहे ऑफ ग्रीड. तर याच्यामध्ये फरक लक्षात घ्या. सोप्या सोप्या भाषेमध्ये एका लाईनीत तुम्ही समजू शकता. ऑन ग्रीड म्हणजे जेव्हा सूर्य म्हणजे आहे तोपर्यंत लाईन राहील ऑन ग्रीड, त्याच्यामध्ये पॉवर बॅकअप काहीच नाही राहील. आणि ऑफ ग्रीड म्हणजे ज्याचा ज्याच्यामध्ये बॅटरी चार्जिंग होते, एक पॉवर बॅकअप राहते आपल्याकडे आणि रात्रीसुद्धा आपण विजेचा वापर करू शकतो. जसा सौर ऊर्जेमधून बॅटरी चार्जिंग होईल इन्व्हर्टरच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर रात्री वगैरे आपण लाईट्स, पंखा, जो काही आपण उपकरण वापरू शकतो त्याला म्हणतात ऑफ ग्रीड. आणि ऑन ग्रीड म्हणजे जे आता एम एस ई बी वगैरेकडून ते जो योजना येत आहे national solar rooftop system forty percent subsidy वगैरे, तर हे जे सबसिडी वगैरे आहे ते ऑन ग्रीडवर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये दिवसभरातून जेवढा पॉवर सप्लाय पॉवर जनरेट होत आहे तुम्ही वापरा. इन केस जर उरत आहे तर तो डायरेक्टली एम एस ई बीला ट्रान्सफर होईल. ठीक आहे, तर मीटरच्या माध्यमातून वगैरे. तर हा सोपा कन्सेप्ट आहे की ऑन ग्रीड आणि ऑफ ग्रीड काय आहे मध्ये. याच्यामध्ये खूप सारे लोक कन्सेप्ट कन्फ्यूज होतात, कन्फ्यूज होता कामा नये, काही मोठी गोष्ट नाही, बिलकुल छोटूसा सब्जेक्ट आहे. ठीक आहे ठीक आहे एकदा परत सांगतो. ऑफ ग्रीड म्हणजे ज्याच्यामध्ये पॉवर बॅकअप आहे, ज्याच्यामध्ये बॅटरी राहते, बॅटरी चार्जिंग होईल. ऑन ग्रीड म्हणजे डायरेक्ट दिवसा कामात येईल, सायंकाळी अंधार पडला की त्याचाही अंधार होऊन जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने सोपं. आणि असेच व्हिडिओ चांगले समजूतदार समजण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.